Amravati शहरातील मुख्य रस्त्यांपैकी एक असलेले समर्थ हायस्कूल ते रविनगर रस्त्याचे काम लवकरच होणार सुरू. गेल्या अनेक वर्षापासून समर्थ हायस्कूल ते रविनगर या रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्यालगत दोन मोठी विद्यालये, महाविद्यालये, हॉस्पिटल असल्यामुळे व बडनेरा रोड लगतचा हा रस्ता असल्यामुळे हा अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. दोन वर्षाआधीच या रस्त्याकरिता तुषार भारतीय यांनी एक कोटी मंजूर केले होते. मात्र गचाळ राजकारणामुळे हे काम थंडबस्त्यात पडले होते. स्थानिक नागरिकांची हेळसांड तशीच चालू होती. या रस्त्याचे काम त्वरित पूर्ण व्हावे याकरिता स्थानिक युवा नगरसेवक प्रणित सोनी यांनी हा प्रश्न आमसभेत रेटून धरला होता. त्यात महापौर चेतन गावंडे, सभागृह नेता तुषार भारतीय यांनी सहकार्य करत या रस्त्याकरिता आणखी नऊ पूर्णांक पन्नास लक्ष रुपये मंजूर करून दिले आणि प्रणित सोनी यांच्या निधीतून या रस्त्याचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे स्थानिकांनी महापौर चेतन गावंडे, सभागृह नेता तुषार भारतीय व नगरसेवक प्रणित सोनी यांचे आभार मानले. Vidarbha news bureau, Amravati.